नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण कराड रोडला आलो आहे. बघा, भगतमाळा आणि विटा याच्यामध्ये आंबेगावच्या हद्दीत आहे बहुतेक हे. तर या ठिकाणी बघा की जय भवानी मेडिकलचं एक गोडाऊन का काहीतरी आहे या ठिकाणी आणि बजरंगबलीचं इकडं वरच्या बाजूला एक मंदिर आहे. तर आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. अशक्य असा सुंदर निसर्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. भरपूर छान पद्धतीनं या ठिकाणी झाडे वगैरे लावून या ठिकाणी खूपच सुंदर असं या ठिकाणी बनवलेलं आहे. बघा, पाचवड फाटा आंबेगाव लिहिलेलं आहे याच्यावरती. तर बघा, गजानन महाराज मंदिर इकडे कुठंतरी आहे. आत्ता आपण पहिल्यांदाच या ठिकाणी आलेलो आहे. तर आता बघूया, एक साप त्यांना दिसला होता. आता आपण तिथून प्रवेशद्वारातून आत गेलोय. बघा, खूपच सुंदर या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी निसर्ग भरपूर चांगल्या पद्धतीने जपण्यात आलेला आहे. त्या तिकडं आंब्याची बाग दिसते आपल्याला. त्यामुळं आता निसर्ग असा आहे म्हटल्यानंतर साप येणं जाणं राहतच, लक्षात घ्या. खूपच सुंदर असं जय बजरंगबलीचं मंदिर आहे या ठिकाणी. आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. तर आता बघूया नक्की साप कुठं आहे ते. खाली आहे का आतमध्ये? ओके, चालतं, या.
बूट घालताय का तुम्हाला?
नग नग नाही, मंदिरात बोट घालून जाऊ शकत नाही.
साप आहे ना.
नाही नाही, काळजी घेऊन करणार आपण. नाही नाही, जय श्रीराम. चला तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी खाली आतमध्ये निघालेलो आहे. तर आता साप कोणता आहे अजून आपण बघितलेला नाही. या ठिकाणी सुद्धा बजरंगबलीचा प्रतिमा आपल्याला दिसते. तर आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर अजून तर काय आपल्याला साप दिसलेला नाही. तर याच्या पाठीमागे गेलेला असावा कदाचित. तर आपण त्या सापाला शोधूया आधी आणि त्यानंतर पकडून त्याची सर्व माहिती सांगून सुरक्षितपणे निसर्गात सोडण्याचं काम आपण करणार आहे. आता आपल्या पायात बूट नाही म्हटल्यानंतर आपण काळजीपूर्वकच सगळीकडं ध्यान देणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय साप दिसलेला नाही. नक्की आता तो कुठं आहे ते आपल्याला बघावं लागेल. तर साप दिसल्यानंतर आता आपण व्हिडिओ चालू करूया. तर बघा मित्रांनो की आपण थोडंसं कपाट सरकवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो साप दिसलेला आहे. तर बघू शकताय, तर हा कॉमन वुल्फ स्नेक आहे आणि कवड्या म्हटलं जातं बघा याला. पूर्णपणे बिनविषारी, चावलं तर काही सुद्धा होत नाही. तर बघा आपण याला ग्लोव्ज घालून पकडणार आहे, कारण हा साप थोडासा तापट असतो. तर आपण त्याला पकडून घेतोय. कशा पद्धतीने पकडतोय बघा, व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडू नका. चला या खाली, हे पकडा कॅमेरा. खाली येऊ? हा या खाली, मी आहे की या. ओके, तर बघा हा साप आपल्या समोर दिसतोय. तर या की खाली. तर बघू शकताय तो कशा पद्धतीने आपल्याला दिसतोय. तर तो आपल्यावरती अटॅक सुद्धा करू शकतो बघा मित्रांनो, कारण हा साप थोडा तापट असतो आणि तापट असल्यामुळं पटपट चावण्याचा प्रयत्न करतो. घाबरू नका, मी आता बाहेर येतो. चला
पकडलं.
पाली खातोय, पाली
हा, पालीमुळेच तिथे.
या. तर या सापाचं प्रमुख खाद्य पाल असते.
तुम्ही हातात पकडला.
हातातच घ्या, ग्लोव्ह घातलाय, काय घाबरू नका. या आता जवळ या, घाबरू नका या. तर बघा त्याचं डोकं वगैरे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बदामी आकाराचं डोकं असतं बघा.
फिरताना खूप लांब होता पण तो.
हा हा हा, हो ना,
आता आखूड झाला. हा वेगळा आहे ना, कालचा वेगळा होता.
कालचा वेगळा असेल हो का.
हा
बदामी आकाराचं डोकं असतं, डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये गोलाकार आणि थोडीशी बाहेरच्या बाजूला असते आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात.
हा. काय नाव आहे याचं?
याचं मराठी नाव कवड्या, हा इंग्रजी नाव कॉमन वुल्फ स्नेक आणि हिंदीमध्ये कवडीवाला साप म्हटलं जातं.
कवड्या.
त्याचा रंग चॉकलेटी आहे बघा, पोटाकडचा भाग पांढरा आहे आणि बघू शकताय कशा प्रकारे दिसतोय तो. उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप म्हणजे की हा बरोबर, हा लहान आहे, लहान आहे.
मला खाली पडल्यावर खूप मोठा वाटला मला तो, पण हा बारीक कसा दिसतो?
आणि सरासरी बघा 2.5 ते 3 फुटापर्यंत वाढतो आणि अधिकतम लांबी एक 3.5 फुटाच्या पुढं. आता एवढा लांब आतापर्यंत कधी सापडलेला नाही.
अजून नसेल ना दुसरा? अजून नसेल ना दुसरा तिथे?
नाही नाही, तसं काय सांगता येणार नाही, कारण साप हा कुटुंब करून राहणारा प्राणी न होत, त्यामुळं एकाच ठिकाणी बरेच साप असतील असं काय सांगता येत नसतं, कारण कुटुंब करून राहत नाही.
कारण बारके पिल्लं निघतात खाली. हा, थांबा. हा हा.
अंडज असतं बघा हे, जारज आणि अंडज असे दोन प्रकार पडतात सापांच्या मध्ये.
हा.
जे साप बाहेर अंडी घालतात त्यांना अंडज म्हणलं जातं आणि जे साप पोटामध्ये अंडी घालून डायरेक्ट पिल्ली देतात त्यांना जारज म्हटलं जातं. गोन साप हा जारज साप आहे, लक्षात घ्या. पुन्हा बघू शकताय हा साप अंडज आहे. एका वेळेला 6 ते 9 पर्यंत अंडी घालत असतो. मार्च एप्रिल दरम्यान यांचा मीटिंग पिरियड असतो. आणि बघा याचं प्रमुख खाद्य पाल असते आणि पाल खाण्यासाठी आपल्या घरामध्ये बाथरूममध्ये आता तर मंदिरात आलाय बघा, कारण भरपूर पाली होते, मी बघितलं पाली आहेत, त्या पाल खाण्यासाठीच म्हणजे आपली मदत करायसाठी आलाय तो.
हा. नाही, खाली पाणी आहे आहे. हा हा.
बाकीचा कुठलाही त्याच्यापासून काही धोका नाही.
<laughs>
जरी चावला तर साधी चक्कर सुद्धा येत नाही.
काहीच करत
फक्त पट्टे बघून मण्यार समजून घाबरायचं नाही, नाहीतर काय होतंय, हा बिनविषारी साप आहे आणि आपण मण्यार समजलं ना, आपण स्वतःला म्हणजे भीती वाटली तर अटॅक येऊन मरू शकतो माणूस.
नाही.
त्यामुळं घाबरायचं नाही पहिली गोष्ट. किती जरी विषारी साप चावला तर 2 ते 2.5 तास आपल्याला काय होत नसतं, त्यामुळं घाबरून जायचं नाही. तर आपण त्याला एका बॅगमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. दादा नाव सांगा तुमचं.
प्रकाश पाटील.
प्रकाश पाटील यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे.
हो, इथे वाचवतात अहो.
त्यांचं मनापासून धन्यवाद.
इथे सगळे वाचवतात. काल पण निघाल तर त्याला वाचवलं, सोडून दिलं त्याला. काल ते दोन तोंडाच होतं वाटतं काहीतरी.
हा तेच ना, महत्वाचं तेच आहे हो, दुसरं काय आहे तेव्हा आमचं काम फक्त पकडायचं सोडायचं इतकंच आहे. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा साप पकडला होता, तर त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे, तो सुरक्षितपणे निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. बघू शकताय तो कशा पद्धतीने दिसतोय, बदामी आकाराचं डोकं वगैरे, त्याच्यावरचे पट्टे वगैरे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर अटॅक पोझिशन कशी असते बघा कवड्या सापाची. तर तो सुरक्षितपणे गेलेला आहे. धन्यवाद.